नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उपवासाचे धिरडे. त्यासाठी 1 वाटी भगर म्हणजेच वरई व पाव वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून 1 ते 2 तास पाण्यात भिजत ठेवायचा. त्यानंतर भिजवलेलं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. त्यामध्ये 1 कापलेला कच्चा बटाटा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या तिखटानुसार, पाव वाटी भाजलेले शेंगदाणे, चवीपुरतं मीठ व आल्याचा तुकडा घालून हे मिश्रण मिक्सरला डोशाच्या पिठासारखं बारीक वाटून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण एका भांड्यात काढून त्यात थोडं पाणी टाकायचं व डोशाच्या पिठासारखं मिश्रण तयार करून घ्यायचं. पहा, पिठाची कन्सिस्टन्सी अगदी जास्त पण पातळ व्हायला नको. त्यानंतर तवा गरम करून तव्याला थोडं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर त्यावर मिश्रण गोलाकार पसरून घ्यायचं. धिरड्याची खालची बाजू सोनेरी होत आली की त्याला तेल लावायचं व ते पलटी करायचं. त्यानंतर दुसरी बाजू देखील तेल लावून सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायची. मस्त तयार झाले वरईचं धिरडं म्हणजेच उपवासाचे धिरडे. हे गरमागरम धिरडे आपण शेंगदाण्याची चटणी किंवा दह्यासोबत खाऊ शकता. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व नवनवीन रेसिपींसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.